कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीत कांस्यपदक जिंकणाऱ्या महाराष्ट्राच्या स्वप्नील कुसळेचा पुण्यात भव्य नागरी सत्कार करण्यात येणार आहे. सोमेश्वर फाउंडेशनचे अध्यक्ष सनी निमण यांनी यासाठी पुढाकार घेतलाय. क्रीडा जागृती संस्थेच्या सोबत होणाऱ्या या सोहळ्यात स्वप्नीलची कोच दीपाली देशपांडे यांचाही सत्कार होणार आहे. तसंच ऑलिम्पिकमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलेल्या तिरंदाज प्रवीण जाधव आणि ॲथलीट सर्वेश कुशारे यांचा ऑलिम्पियन हॉकीपटू धनराज पिल्ले, केंद्रीय नागरी हवाई वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ आणि राज्याचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत 1 लाख रुपये देऊन सत्कार करण्यात येणार आहे, अशी माहिती सनी विनायक निमण यांनी दिलेली आहे.
राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त आपण 31 तारखेला बालगंधर्वला सकाळी 9 ते 11 ह्या वेळेमध्ये पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पदक विजेते आणि महाराष्ट्राला इंडियाला रिप्रेझेंट करणारे महाराष्ट्रातले 5 ऑलिम्पिकपटू यांचा सत्कार आपण केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ साहेब, नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते आणि धनराजजी पिल्ले यांच्या अध्यक्षतेखाली आपण हा कार्यक्रम घेत आहोत. हे पुणे पूर्ण पुणेकरांच्या वतीने असल्यामुळे सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व सामाजिक संघटनेतले यांनाही देखील आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलेलं आहे. आणि फक्त जे स्पर्धक आहेत ह्या स्पर्धकांपुरतं आपण हे मर्यादित न ठेवता स्पर्धकांना ज्या प्रशिक्षकांनी घडवलं त्या प्रशिक्षकांचा देखील आपण तिथं यथोचित तिथं सन्मान करणार आहोत. आणि जे ज्येष्ठ पत्रकार आहेत, ज्यांनी गेले एक 30-40 वर्ष पत्रकारितेमध्ये ते काम करत आहेत आणि त्यांनी ऑलिम्पिक्स हा त्याचं वार्तांकन असेल किंवा असेल त्या अनुषंगाने आपल्या सामान्य नागरिकांपर्यंत ते पोचावं म्हणून असे ज्यांनी तो प्रवास हे केला अशा पत्रकारांचा देखील आपण तिथे सन्मान करणार आहोत. सर्व पुणेकरांना आपण हे आवाहन करू.